नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नवीन जाहिरात, ज्याच्यामध्ये जिल्हा सामान्य रुग्णालय जळगाव इथं काही पदांकरता जाहिरात निघालेली आहे. किती जागा आहेत, त्याचप्रमाणे त्या जागांकरता काही क्वालिफिकेशन हवं आहे, सर्व काही डिटेल्स माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व काही नोकरी अपडेट्स आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. मित्रांनो, डिस्ट्रिक्ट जनरल हॉस्पिटल जळगाव इथं बघा समुपदेशक आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ, त्याच्यामध्ये Blood Bank Counsellor आणि त्याच्यामध्ये ब्लड बँक लॅब टेक्निशियन या पदांकरता दोन जागा आणि ब्लड बँक काउन्सिलरसाठी एक जागा अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये वेतन बघा, समुपदेशक पदासाठी एकवीस हजार रुपये प्रति महिना आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदासाठी पंचवीस हजार रुपये प्रति महिना वेतन आहे. याच्यामध्ये क्वालिफिकेशन काय हवं आहे बघा, Blood Bank Counsellor या पदासाठी graduate in social work, sociology, physiology, त्यानंतर ह्युमन डेव्हलपमेंट याच्यामध्ये आपलं पोस्ट ग्रॅज्युएट असावं असं त्यांनी सांगितलेलं आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञ ब्लड बँक लॅब टेक्निशियनसाठी बघा degree in medical laboratory technology M L T किंवा diploma in medical laboratory technology M L T. It should completed ten plus two before obtaining diploma किंवा डिग्री. डिप्लोमा किंवा डिग्री व्हायच्या अगोदर तुम्हाला बारावी असणं गरजेचं आहे. याच्यामध्ये candidate should be registered with concern paramedical council आणि तुम्हाला कम्प्युटरचं नॉलेज असणं गरजेचं आहे असं या जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे. याच्यामध्ये वयाची मर्यादा एकवीस वर्ष ते साठ वर्ष दिलेली आहे. आपल्याला ऑफलाईन पद्धतीनं अर्ज दाखल करायचा आहे आणि अर्ज दाखल करण्याचा पत्ता जिल्हा एड्स नियंत्रण व प्रतिबंधक विभाग, पहिला मजला, जिल्हा सामान्य रुग्णालय जळगाव, जिल्हा जळगाव, पिन क्रमांक दिलेला आहे. याच्यामध्ये अर्ज सादर करण्याची तारीख ही बघा चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे आणि ज्या मेन वेबसाईटवरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती W W W dot Jalgaon dot N I C dot in आणि W W W dot M A H A S A C S dot O R G या वेबसाईटवरून आपल्याला अधिकृत जाहिरात डाउनलोड करता येईल. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, जेणेकरून आपल्याला हवी असणारी इन्फॉर्मेशन आम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.